सूर आणि स्वर एक उकार एक जोड, एकास एक अनुरूप, वीणेच्या तानेवरती झंकारासाठी समरूप, तीच वीणा वादिनी विद्यादायिनी माता सरस्वती, संस्कार आणि सामर्थ्याची मूर्ती, रूढी परंपरेला छेदून स्त्री शिक्षणाची जननी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून मी Aasha Zilpe, जिल्हा परिषद शिक्षक Nagpur, Prabodhan बहुउद्देशीय संस्थेतर्फे आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत सहभाग घेत आहे. सर्वांना नमस्कार. नको आहे मला महानतेचं लेणं, नको आहे मला पुरस्काराचं देणं, नको आहे मला स्त्रीत्वाचा खोटा अभिमान, नको आहे मला तुझ्या पुरुषत्वाचा अपमान. हवी आहे आज मला फक्त तुझी साथ, डोळ्यात दिसू दे तुझ्या माझ्या अस्तित्वाची जाण. प्रगतीच्या पाऊल वाटेवर चालूया आपण दोघे, नव्याने समाजात रुजवूया स्त्री पुरुष समानतेची रूपे. एव्हाना माझा विषय आपल्या लक्षात आलाच असेल. माझा विषय आहे स्त्रीवाद म्हणजे पुरुष द्वेष नव्हे तर समानतेची लढाई. माझ्या मते असलेली स्त्रीवादाची समानतेची लढाई ही कायद्याची चौकट नसून काळजाचा कप्पा आहे. काळजाचा असा कप्पा ज्यात पुरुष द्वेष किंवा स्त्री द्वेष न राहता सुसंवाद वसत असेल तो असा: शब्दा वाचून कळले सारे भाव शब्दांच्या पलीकडचे, शब्दा वाचून कळले सारे भाव शब्दांच्या पलीकडचे. आणि असे जेव्हा घडते तेव्हा स्त्रीवाद हा पुरुषद्वेष न राहता स्त्री सन्मानाचा मुद्दा होतो. मला वाटते भारतीय परंपरा, संस्कृती, संस्कार आणि समानता याचा इतिहास पाहता आजची आधुनिक स्त्री ही अधिक समृद्ध आहे, पण तिचे जीवन अगदीच दगदगीचे आणि ताणतणावाचे आहे. यावर एकच उपाय म्हणजे तिचा स्त्रीवाद समजून घेणे. जगणे आणि जगविणे हा स्त्रीचा मूलभूत अधिकार असताना जीवन आणि जेवण हा दोघांच्याही मूलभूत गरजांचा प्रश्न आहे. आणि असे असतानाही जेवणाची जबाबदारी जेव्हा तिच्या एकटीवर येते तो तिच्या आनंदाचाच भाग आहे, आयुष्याचा भाग आहे. पण शिक्षण, घरकाम, करिअर आणि लेकरू या सर्वांचं गणित जुळवताना वेळेचे नियोजन करणे तिच्यासाठी अवघड जातं. आणि त्यावेळी मग ती तिची स्त्रीवादाची भूमिका अगदीच आग्रहाने मांडते. त्यावेळी त्यात पुरुषद्वेषाचा कुठलाही लवलेश नसतो, पण फरक असतो समजुतीचा. निसर्गाने दिलेली निसर्गदत्त देणगी तिच्यासाठी मातृत्वाचे वरदान आहे, पण त्याचबरोबर ती देणगी अनेक आरोग्यविषयक समस्यांचे कारणसुद्धा आहे.
सततची धावपळ, दगदग, कामांची यादी ही प्रचंड त्रागा आणि चिडचिड निर्माण करते आणि त्यामुळेच बहुतेक घरात 80% महिला या विविध आजारांनी त्रस्त आहे. मला वाटते सावित्रीच्या लेकींनी आज त्यांची भूमिका अगदीच समंजसपणे कुटुंबात स्पष्ट करायला हवी, कारण जिच्यामुळे घराला घरपण येतं ती कन्या, कांता आणि माता स्त्रीवादाच्या गैरसमजुतीमुळे दुर्लक्षित होताना दिसत आहे. कुटुंबातील सर्व व्यक्तींना त्यांच्या क्षमतेनुसार योग्य त्या कामाची वाटणी करून द्यावी आणि त्यांना त्यांच्या त्या कामात कुशलता प्राप्त करून श्रेष्ठत्व सिद्ध करण्याची संधी एका महिलेनेच देण्याची गरज आहे. निसर्गाने जर निर्माण केलेली स्त्रीदेह, निसर्गाने निर्माण केलेला स्त्रीदेह आणि पुरुष देह हा निर्मितीसाठी आहे. निसर्ग आपलाच एक नाहीतर मग निसर्गाने सर्व स्त्रिया आणि पुरुष निर्माण करून समानता जन्माला घातली असती, पण तसे नाही झाले. स्त्री आणि पुरुष दोन वेगळे जीव निर्माण केले ते यासाठीच की काहीतरी उत्कृष्ट निर्माण होऊ शकेल. निसर्ग आपल्याला हाच संदेश देतो की निसर्गभेदाच्या पलीकडे जाऊन वैचारिक आणि सामाजिक समतेचा वारसा मनुष्य प्राण्यांनी आपल्या जीवनात जपायला हवा. आज आधुनिक स्त्रीला संधी आणि समानतेच्या आधारावर प्रत्येक क्षेत्रात सहकार्य मिळत असताना कित्येक कुटुंबात <clears throat> स्त्रीवादाच्या दुराग्रही भूमिकेमुळे कलम 498 अ विरुद्ध कलम 498 ब पाहायला मिळते आणि हे चित्र वैवाहिक संस्काराच्या साठी अत्यंत धोकादायक आहे. असं कसं आहे ना, जगणं असं सहज व्हावं वाटते सर्वांना, जगणं असं सहज व्हावं वाटते सर्वांना, पण कठीण कसं होत गेलं हे कळता कळेना कुणाला, हे समजणे आवश्यक आहे. स्त्रीवाद म्हणजे नुसता पुरुषद्वेष नसून स्त्रीच्या अंतःकरणातली साध आहे हे जेव्हा समाजाला समजेल तेव्हा कुटुंबातील चित्र अत्यंत आशादायी असेल. वैवाहिक जीवनाच्या संदर्भात आज अलीकडे एक नवाच पैलू उदयास आलेला आहे, तो म्हणजे असा की आज पॅकेजची समानता बघितली जाते. त्या अनुषंगाने मला एकच सांगावसे वाटते की थकले भागलेले दोन जीव एकमेकांच्या कुशीत रात्री निवांत निजू शकेल एवढीच समानता बघावी, कारण शेवटी सहजीवन आणि आत्मिक समाधान हे दोघांसाठी अत्यंत आवश्यक आहे. सर्व प्रेक्षकांना, श्रोत्यांना मला सांगावंसे वाटते की माझा स्त्रीवाद समजून घेण्यासाठी स्त्री काल, आज आणि उद्या समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. ते माझ्या रचनेतून मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. माझ्या रचनेचे शीर्षक आहे ती. अंगावरती नऊवारी, नाकात नथ, भाळी मोठे कुंकू, हातभर चुडा आणि डोक्यावर पदर, सूर्योदय ते सूर्यास्त फक्त चूल आणि मूल.
पण आई म्हणून तेव्हाही सजग होती ती, तगमग होती तिची, गवसण्या वाट नवी. वाटत होतं तिला सतत ओलांडावा उंबरठा घराचा अन वेध घ्यावा जगाचा. ओढ तिची जाण तिची कळकळ त्या स्त्रीत्वाची, ओढ तिची जाण तिची कळकळ त्या स्त्रीत्वाची, कळली सावित्री ज्योतिबांना, स्त्री शिक्षणाचा पाया रचून जागविले तिच्या अस्तित्वाला. यासाठीच आकांडतांडव समाजाची सहन केले तिने. मी नाही शिकले पण लेकीला धाडले शाळेत अगदीच निर्धाराने. आता शिकली सवरलेली सावित्रीची लेक नोकरी करू लागली. शिकली सवरलेली सावित्रीची लेक नोकरी करू लागली. शिक्षण, घर, संसार यात रमू लागली. अवघड होऊ लागलं सांभाळणं तिला सारं. पण स्मरण होतं, पण स्मरण होतं आईचं अगतिक पण चांगलं. आज तिच्या अस्तित्वाचं वलय आहे भारी, आज तिच्या अस्तित्वाचं वलय आहे भारी, पण पुढे पुढे जातित्वाचं वलय आहे भारी, पण पुढे पुढे जाताना तिचं आईपण ठरलं लय भारी. कारण घरकाम आणि लेकरू याचं गणित जुळना, प्रश्न पडला मोठा सांभाळावा कसा कुटुंबाचा गोतावळा. यावरही मात केली अगदीच युक्तीने तिने, यावरही मात केली अगदीच युक्तीने तिने. मदतनीसीची सोबत घेतली घरकामात तिने, कारण उंच गगनात भरारी घेण्याचं वेड होतं मनात. बाईपण भारी देवा, बाईपण भारी देवा हे जाणूनही ती थांबली नाही घरात. अव्याहतपणे सुरू होते आज सारखेच काल तिचे प्रयत्न. आणि हो, आणि हो, उद्याही ती तुम्हाला भेटेल पुन्हा नव्या उमेदीनं, पुन्हा नव्या उमेदीनं. सर्व सन्माननीय श्रोत्यांना माझी एकच विनंती आहे, या नव्या उमेदीच्या सावित्रीचा लेकींचा स्त्रीवाद समजून घेऊन जागतिक महिला दिनी त्यांच्या कर्तृत्वाचा खराखुरा सन्मान करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.